अगं वहिनी, किती हळूहळू काम करतेस, जरा भराभर हात चालव की.
ताई, अगं पिरियड्स आले आहेत म्हणून कशातच मन रमत नाहीये, काही करायची इच्छा सुद्धा होत नाहीये.
हो का? बरं मग हे सगळं तू राहू दे, मी करून घेते. तू झोप बरं थोडा वेळ.
Thank you ताई.
त्यात काय एवढा आभार मानण्यासारखं?
Still thank you.
जा झोप तू.
ताई, थोडं जेवायला देतेस का?
अगं मी एक PPT बनवते, जरा बिझी आहे. प्लीज तू स्वतःच घेऊन घे ना.
बरं ताई, मी स्वतःच घेऊन घेते.
थांब गं राणी, मीच वाढते जेवण तुझ्यासाठी. बस तू इथेच.
आई, तुम्ही राहू द्या, मी घेते ना.
गप्प बस. मराठी कळतं ना तुला?
बरं, thank you आई. ताई, अगं स्वयंपाक सुद्धा तूच करतेस का? ओट्याजवळ उभं राहून मला नाही करता येणार आहे. खूप बॅक पेन होतोय अगं.
हो करते, पण बॅक पेन जास्त होत असतील तर थोडा योगा कर, छान बरं वाटेल तुला.
हो ताई. By the way, thank you so much ताई, तू मला खूप समजून घेते. खरं तर तुला काम सांगायची माझी मुळीच इच्छा नव्हती, कारण तू रजा घेऊन माहेरी आलीस निवांतपणा अनुभवायला, मौज मजा करायला. पण मी बारीक सारीक कामे सुद्धा तुलाच सांगतीये. सॉरी ताई.
ए वेडाबाई, पिरियड्समध्ये मूड स्विंग होतात माहिती आहे मला. तू आता डोळ्यातनं अजिबात गंगा यमुना काढायच्या नाहीत हां, नाहीतर तुझा नवरा आणि तुझे सासरे आल्यावर माझाच क्लास घेतील.
का बाई, किती नखरे आहेत एकेकाचे. आता आमासनी का समजत नाही? रोज नवे नवे बहाणे. काय पण एखाद्याचं नशीब मेलं. सासू, सून, नवरा, सारं घर मेलं मुठीत ठेवलंय. का बोलावं आता?
ताई, अगं मी माझ्या कॉलेजच्या स्टुडंट्सचे सगळे प्रॅक्टिकल्स आणि प्रोजेक्ट पाहिलेले आहेत. फक्त हे सिरीज वाईज मी लावलेले नाहीये, म्हणून तू प्लीज एवढं एक काम छोटंसं करून दे ना, प्लीज प्लीज प्लीज.
हो गं, मी करते, पण महिना भरत आलाय माझाही. तू पण तयार राहा आता. माझे सगळे मूडस्विंग आणि नखरे तुला झेलावं लागणार आहेत.
ऑफकोर्स ताई, तू काळजी करू नकोस.
वाट बघा म्हणावं, केल्यावानीच आहेत काम.
काय ग, काय बोललीस?
म्या ते
बोल ग सखू.
तसं नाही माईसाहेब, आता तुम्ही विचारता म्हणून सांगतो. म्हणजे तसं काही माझा विषय नाही हा, पण तुम्हासनी असं नाही वाटत का छोट्या बाईसाहेब जरा जास्तच करते, त्याची अडचण राहिली का? तसं नाही, पण आता तुम्ही बी मला सांगा, अडचण तर साऱ्याच बायाला येते, म्हणून का बायका कामच नाही करत? आता दुखण्याकडे कानाडोळ्या तर करायच लागते ना. नाही तर असं असतं तर मी ना 4 दिवस सुट्ट्याच घेतल्या असत्या आणि मग साऱ्या बायकांना बोबाटा केला असता.
काय हो ताई, मला सांगा, तुमची सासू तुम्हाला त्रास देते म्हणून तुम्ही सतत आईलाही असेच काहीतरी सांगता का? आणि आई तिच्या सुनेला आराम देते, समजून घेते, तर असे कान भरून तुम्हाला काही समाधान लाभते का? उगाच एखाद्या सौख्याने नांदणाऱ्या घरामध्ये लावालावीची कामे करून त्यांच्याकडे क्लेश निर्माण करू नये हे तुम्हाला.
रूपा, तू शांत बस बरं, उगाच चिडचिड करू नको. तिचं आधी म्हणणं तर ऐकून घे. हां, बोल ग सखू, तू काय म्हणत होतीस?
हे पा माईसाहेब आणि ताईसाहेब, मी दोघीच सांगतो, मला तसा काही त्रास नाही बहिणी साहेबाचा, पण तुम्हीच मला सांगा, आता का सुना कामच करत नाही 4 दिवस? आणि एवढं कोणत्या सुनेच्या जातीने घरचे आराम देते बरं? आता जर असं झालं असतं तर मी तर 4 दिवस कामच नसते केले आणि मग पुरा आराम केला असता, तर साऱ्या बायकाचा मला बोबाटा ऐकू भेटला असता. कोणी आराम देत नाही म्हणून मला थोडं आपलं वाटलं.
काय हो ताई, मला सांगा, तुमची सासू तुम्हाला त्रास देते म्हणून तुम्ही सतत आईलाही असेच काहीतरी सांगता का? आणि आई तिच्या सुनेला आराम देते, समजून घेते, तर असे कान भरून तुम्हाला काही समाधान लाभते का? उगाच एखाद्या सौख्याने नांदणाऱ्या घरामध्ये लावालावीची कामे करून त्यांच्याकडे क्लेश निर्माण करू नये हे तुम्हाला कळत नाही का?
रूपा, तू शांत बस बरं, उगाच चिडचिड करू नको. तिचं आधी म्हणणं तर ऐकून घे.
हां, बोल ग सखू, तू काय म्हणत होतीस?
हे पहा माईसाहेब आणि ताईसाहेब, मी दोघीसनी सांगतो, मले तसा काही त्रास नाही वहिनी साहेबाचा, पण तुम्हीच मले सांगा, आता का सुना कामच करत नाही 4 दिवस? आणि एवढा कोणत्या सुनेच्या जातीले घरचे आराम देते बरं? आता जर असं झालं असतं तर मीनं तर 4 दिवस कामच नसते केले आणि मग पुरा आराम केला असता, तर साऱ्या बायकाचा मला बोबाटा ऐकू भेटला असता. कोणी आराम देत नाही म्हणून मला थोडं आपलं वाटलं.
अगं सखू, सून काय आणि मुलगी काय, शेवटी ती स्त्रीच ना. मग या नाजूक दिवसात आपणच नाही का जपायचं एकमेकींना? तिला पाळी येणं. अगं सखू, सून काय आणि मुलगी काय, शेवटी ती स्त्रीच ना. मग या नाजूक दिवसात आपणच नाही का जपायचं एकमेकींना? तिला पाळी येणं ही निसर्गाची किमया. त्यातूनच तर नवनिर्मितीला खरी वाट मिळते. मग आपणच नाही का आदर करायचा तिचा? शिवाय बाहेरच्यांचं उदाहरण तू मला का सांगतेस? अर्थात 10 घरी सुनेला चुकीची वागणूक दिल्या जाते, तिला पाळीच्या दिवसात आरामसुद्धा दिल्या जात नाही. म्हणून आपणही आपल्या सुनेशी तसंच वागावं हे कितपत योग्य आहे?
तसं नाही जी, पण म्या ते.
बघ सखू, जर कुणी पुढाकार घेत नसेल आणि आपल्या सुनेला मुलीप्रमाणे वागवत नसेल तर निदान आपण तरी त्यात बदल करून पाहावा. असा छळ केलेला कुणाला बरं आवडेल? आणि त्यातूनच लेक ती आपली आणि सून ती परकी हा मनोग्रह चुकीचा.
बरोबर.
लेकीला जर त्रास होत असेल तर बाई गं, माझं लेकरू किती सहन करते, आणि सून जर वेदनेने कळवळत असेल तर ती नेहमीच नाटकं करते हा विचार कुणी करू नये. आपणही कधी ना कधी सहन हे केलेलं होतंच. त्यामुळे निदान पुढच्या पिढीवर तरी हा विचार थोपवू नये. जर आपल्याला समाज परिवर्तन करता येत नसेल तर निदान आपल्या स्वतःच्या विचारांचं तरी परिवर्तन करून पाहावं.
तुम्ही मला समजून सांगता ना माईसाहेब, ते मला सारं पटते, पण मला सांगा का म्हणजे आपल्या एकट्याच्यानं काही बदलणार हाय वय परिस्थिती?
हे मला काही समजत नाही. आपल्या एकट्याच्या विचार करण्यानं का होत आहे?
बघ सखू, जर कोणी पुढाकार घेत नसेल आणि आपल्या सुनेला मुलीप्रमाणे वागवत नसेल तर निदान आपण तरी त्यात बदल करून पाहावा.
माफ करा माईसाहेब, चूकच झाली नाही माझी. पण तुम्हासनी सांगू का, मला माझ्या सासूनं असा कधी आरामच नाही दिला. दुखो खुपो ताप येो काही येो, मला राबराब रागास लागे, कामावर यास लागे म्हणून विचार करणार मला माझ्या आयुष्यात कधी कोणी भेटलंच नाही. म्हणून तसा चुकीचा विचार मी करून गेली, पण मला माफ करा.
खरं तर सखू, तुझंही काही चुकलंच नाही. आपल्याला जे मिळत गेलं तेच आपण पुढच्या पिढीला द्यायचा प्रयत्न करतो, पण त्यातलं काय द्यायला हवं आणि काय गाळायला हवं याचा आपण विचारच करीत नाही.
हो माईसाहेब, हे एकदम बरोबर बोलल्या तुम्ही. आता तुमच्या समजावण्यानं मला हे सारी परिस्थिती समजली आणि एक मी खुणघट स्वतःशी बांधली आहे. जो त्रास मले माया सासूनं दिला तो मी माया सुनेले होऊ देणार नाही. तुम्ही जे म्हणता ना का बदल आपल्यापासूनच घडवायचा, माईसाहेब मी तुम्हाला खरंच सांगतो, मी नक्की प्रयत्न करेन तुमचं ऐकण्याचा.
अरे वा, ये हुई ना बात.
आई, तुमचे विचार ना खरंच खूप प्रगल्भ आहे. किती सहज शब्दात तुम्ही माझी, रुपाताईची आणि सखुताईची समजूत काढली. खूप ग्रेट आहात तुम्ही खरंच.
हो ना, मलाही या निमित्ताने आदर्श सासू कसे होता येईल याचे व्यवस्थित प्रशिक्षण मिळाले, तेही खुद्द आईकडून.
हां पुरे, हरभऱ्याचं झाड मोडेल.
काय गं वहिनी, आत्ताच बरं नव्हतं तुला आणि लगेच मोबाईल घेतलास?
रुपाताई, अगं आज रंगलेली चर्चा ऐकून आणि आपल्या घरातलं घरपण पाहून मला एक लेख लिहायला विषय सुचलाय. कोण म्हणतं की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेत नाही? एकदा आमच्या कुटुंबाकडे तर पहा.
अरे वा, छान.
वहिनी साहेब तुम्हासनी सांगतो, तुमचा लेख लिहून झाल्यावर ना छापून आल्यावर आधी मला सांगायचं, सगळ्यात आधी मीच वाचीन हा लेख.
हो सखुताई, नक्की.
Thank you वहिनी साहेब, thank you.